नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एक वेगळ्या पद्धतीने केलेली कोबीची भाजी. तर मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे, त्यानंतर छोटा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये बारीक कट केलेला असा कांदा टाकलेला आहे. त्यानंतर 2 इथे हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत आणि 5-6 कढीपत्त्याची पाने देखील टाकलेली आहेत. आता हे सर्व आपल्याला परतून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे मीडियम आकाराचा टोमॅटो घेऊन बारीक कट करून तो त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. भाज्या अशा परतून घेतल्यामुळे त्या व्यवस्थित अशा सगळीकडून भाजल्या जातात. आता आपण त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची. त्यानंतर मी इथे कोबीज, वाटाणा, तुरीची डाळ आणि बीन्सच्या शेंगा अशा भाज्या घेतलेल्या आहेत. तर त्या व्यवस्थित अशा त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर भाज्या मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्या थोडा वेळ वाफवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी आपण इथे त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये थोडंसं वाटीभर पाणी घालून ते गरम करायला त्याच्यावरच ठेवणार आहोत. जर तुम्ही अशा पद्धतीने भाजी केली तर भाजी अतिशय सुंदर आणि चवीला पण खूप छान होते. आता हे पाणी आपण त्या भाजीमध्ये ओतून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे सर्व परत एकदा मिक्स करून त्यावर झाकण झाकून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता भाजी आपली शिजत आलेली आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा आपल्याला ही भाजी हलवून घ्यायची. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.